आता दूध का दूध पानी का पानी होऊनच जाऊ दे, मी देखील सर्व काही उघड करतो असे म्हणत मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी त्यांच्या आंदोलनाच्या विरोधात होणाऱ्या सीट चौकशीवर प्रतिक्रिया दिली आहे. तसेच आशिष शेलार यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून देवेंद्र फडणवीस गोळी चालवत आहेत असा हल्लाबोल देखील त्यांनी केला आहे. मनोज जरांगे म्हणाले, देवेंद्र फडणवीस हे आशिष शेलार यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी चालवत आहेत. आता दूध का दूध पानी का पानी होऊनच जाऊ दे, मी देखील सर्व उघड करतो. वाटलेच तर सलाईन उचलून चौकशीला येतो. देवेंद्र फडणवीस हे मराठ्यांविरोधात काम करणारच आणि तोपर्यंत आम्ही बोलतच राहणार असे म्हणत फडणवीस यांच्याबद्दल आपली भूमिका ठाम असल्याचे जरांगे यांनी म्हटले आहे. तसेच मी कुठे चुकत नाही आणि कुठेच गुंतू शकत नाही. मी तुमच्या एसआयटीला घाबरत नाही. मला सगळ्यात जास्त फोन तुमचेच आले असून फेस कॉलवर काय काय बोललेत मी पण उघड करतो. मी मराठ्यांचे काम करतोय, ते सत्तेचा वापर करणार आहे. तुरुंगात घेऊन जा, चौकशी लावा असे जरांगे म्हणाले.